शेवगावात अल्पवयीन मुलीवर विनयभंग करून तिच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना सायंकाळी घडली. आरोपीनं चाकूनं केलेल्या हल्ल्यात मुलीच्या हातावर गंभीर दुखापत झाली आहे. शहरामध्ये घडलेल्या या घटनेनं दोन समाजात मात्र तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आरोपी सलाउद्दीन हाशमुद्दीन शेख, वयवर्ष 33, याला शहरातून अटक केली असून त्याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला. पीडित मुलगी स्कार्फ गुंडाळून शुक्रवारी सायंकाळी 4च्या सुमारास बुरखा परिधान केलेल्या मैत्रिणीसह दुचाकीवर शहरातून चालली होती. यावेळी सलाउद्दीन हशमुद्दीन शेख, राहणार नाईकवाडी मोहल्ला, आणि गुलाम गौश कुरेशी, राहणार खाटीक गल्ली शेवगाव, हे दोघं स्कूटीवरून आले आणि पीडितेच्या मोटरसायकलला गाडी आडवी लावली. पीडिता ही हिंदू मुलगा असल्याचं समजून तो एका समाजाच्या मुलीस दुचाकीवरून घेऊन जात असल्याच्या संशयावरून पीडितेचा वाईट उद्देशानं हात पकडून सल्लाउद्दीन यानं चाकूनं वार केला. मात्र मुलीनं डाव्या हातानं प्रतिकार केल्यानं दंडावर गंभीर दुखापत झाली. तिच्या फिर्यादीवरून आरोपी शेख आणि कुरेशी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेतील आरोपी हे फरार झाले. मात्र सलाउद्दीन शेख हा एका विद्यालयाच्या परिसरात लपून बसल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी पथकाच्या मदतीनं त्यास ताब्यात घेतलंय. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये येऊन पीडितेस न्याय देण्याची मागणी केली. कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंह सुंदरडे, प्रवीण महाले, आदिनाथ खेडकर, अरविंद चव्हाण, भगवान सानप, श्याम गुंजाळ, देविदास तांदळे, राहुल आठरे, आदिनाथ शिरसाट, प्रशांत आंधळे, अस्लम शेख, भारत अंगारखे, दादासाहेब खेडकर, राहुल गुड्डू आदींनी केली आहे. येसनान मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.